महाराष्ट्रातील जिल्ह्यांची टोपण नावे. मित्रांनो, आपले Maharashtra हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, ज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आणि 358 तालुके आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्राच्या जवळपास प्रत्येक जिल्ह्याचे एक टोपण नाव आहे आणि त्याचीच माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्रात कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोल्हापूर या जिल्ह्याची ओळख आहे. या जिल्ह्यात महाराष्ट्रातील मोठमोठे पैलवान तयार झालेले आहेत. शूरवीरांचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्याची ओळख आहे. या जिल्ह्यातील सर्वात जास्त पुरुष आर्मीमध्ये भरती होण्याचे स्वप्न बाळगतात आणि ते भरतीही होतात. शिक्षणाचे माहेरघर म्हणून महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्याची ओळख आहे. या जिल्ह्यामध्ये भारतातील मोठमोठ्या शैक्षणिक संस्था उपलब्ध आहेत. भारताचे प्रवेशद्वार आणि सात बेटांचे शहर म्हणून महाराष्ट्राच्या मुंबईची ओळख आहे. 52 दरवाजाचे शहर म्हणून महाराष्ट्रातील पूर्वीचे औरंगाबाद आणि सध्याचे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याची ओळख आहे. तांदूळाचे कोठार म्हणून महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्याची तर ज्वारीचे कोठार म्हणून सोलापूर या जिल्ह्याची ओळख आहे. कापसाचा जिल्हा म्हणून यवतमाळ या जिल्ह्याला ओळखले जाते, ज्याला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा असेही म्हटले जाते. साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणून अहमदनगर या जिल्ह्याची ओळख आहे. हा जिल्हा क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. मुंबईचा गवळीवाडा म्हणजेच परसबाग आणि द्राक्ष जिल्हा अशी महाराष्ट्राच्या नाशिक या जिल्ह्याची ओळख आहे. संत्र्यांचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्याची ओळख आहे, जी ऑरेंज सिटी या नावानेही प्रसिद्ध आहे. केळीच्या बागांचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील जळगाव या जिल्ह्याची ओळख आहे. संस्कृत कवीचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील नांदेड या जिल्ह्याची तर समाजसेवकांचा जिल्हा म्हणून रत्नागिरी या जिल्ह्याची ओळख आहे. ऊस कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याला तर गळीत धान्यांचा जिल्हा म्हणून धुळे या जिल्ह्याला ओळखले जाते. हळदीचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील सांगली या जिल्ह्याची ओळख आहे. या जिल्ह्यातील हळद संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. आदिवासींचा जिल्हा म्हणून नंदुरबार या जिल्ह्याला ओळखले जाते. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी लोक राहतात. तर गोंड राजांचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्याला ओळखले जाते. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यातील टोपण नावांची माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या भागात राहता आणि तुमच्या इथे त्या भागाला काय म्हटले जाते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.